हर्षल बोज्जा खून प्रकरणात हात ओले करून गुन्हा करावयास प्रवृत्त केल्याची खळबळजनक माहिती पुढे येते.
हर्षल उर्फ विनायक बोज्जा याचा नवीन विडी घरकुल परिसरात खून झाला होता. खुनाच्या घटनेला आता महिना झाला. ज्यांनी हर्षलचा खात्मा केला ते आत आहेत. त्यांनी सांगितलं की आम्हाला या खुनासाठी पैसे दिले गेले. आता यानंतर हे पैसे कुणी दिले, हर्षलचा सुपारी देऊन खून कसा आणि कशासाठी केला गेला, हर्षलची सुपारी देणारा कोण, याचा तपास पोलीस यंत्रणेचा भाग झाला. पण याचीच उत्तरं मिळत नसल्यानं फिर्यादी असणारी हर्षलची आई वळसंग पोलिसांकडे डोळे लावून बसली आहे. हर्षलच्या आईला एकच सवाल सतावतोय, गुन्हेगार सुपारी देणाऱ्याविषयी माहिती देतात, पण हा मास्टर माइंड अजूनही मोकाटच आहे. चित्रपटातून अथवा मग अन्यत्र असं चित्र दाखवलं जातं की एखादी बडी हस्ती असेल तर पोलिसांचे कारवाईचे कदम थोडे आहिस्ते आहिस्ते असे पडतात. तशी हर्षल बोज्जा खून प्रकरणाची स्थिती असल्याची परिस्थिती दस्तूर खुद्द हर्षलची आई बोलून दाखवते.
4-5 जण अटक सापडलेत, आम्हाला गुन्हेगार दाखवले. त्यांनी सांगितलं आम्हाला लक्षटी मालक पैसे देऊन करायला लावलेत म्हणून सांगितले आणि महिना झाला तुम्ही काही अजून चौकशी वगैरे काही नाही.
हर्षल उर्फ विनायकच्या मर्डरची ज्यानं सुपारी दिली त्याचं गोडाऊन घराजवळ आहे, कारखाना जवळच आहे. सुपारी देणारा हा कुठला बाहेरचा नाही, तो इथलाच आहे. मारेकऱ्यांनी दिलेल्या माहितीवरून हर्षलच्या आईचा हा दावा आहे.
आणि माझ्या घराजवळ त्याचं मोठं गोडाऊन आहे, लक्षात मालकाचं मोठं गोडाऊन आहे. इथं गावात पण अली महाराज मठाजवळ असे त्याचे 4-5 गोडाऊन आहेत, हैदराबादला गोडाऊन आहेत त्याचे. आणि तो बेपत्ता आहे. तो कसं काय आता बेपत्ता आहे, कोणत्या बेळात घुसून बसला ते मला पाहिजे. आणि तुम्ही पण महिना झाला तुम्ही काय पण दखल घ्यायना.
आता हर्षलची सुपारी देणाऱ्या व्यक्तीविषयी इतकी माहिती उघड असताना अथवा तसा संशय असताना हर्षलच्या मर्डरचा मूळ सूत्रधार समोर येत नाहीये. आता याचं जरी गूढ असलं तरी याची उकल होणं गरजेचं आहे. BR news channel या प्रकरणाच्या मुळाशी पोहोचतंय. हर्षल उर्फ विनायक बोज्जाच्या मर्डरचा पोस्टमार्टेम या वृत्तमालिकेतून हर्षलच्या आईला त्याच्या कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावाच लागेल.